अरे कोण म्हणते देत नाही, अरे कोण म्हणते देत नाही.
नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. मी आता पंढरपूरमधील अंबाबाई पटांगण म्हणजेच आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे या चौकामध्ये आहे. या ठिकाणी आदिवासी महादेव कोळी समाजातील अनेक तरुण कार्यकर्ते आणि आदिवासी महादेव कोळी समाजाचे नेते, अर्थातच महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव यांच्यासोबत आहोत. मुंबईमध्ये मंत्रालयावर आदिवासी महादेव कोळी समाजाच्या विविध मागण्यांसाठी आज मोर्चा निघालाय. याच मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी आज पंढरपूरमधील आदिवासी कोळी समाजाचे तरुण कार्यकर्ते आणि गणेश अंकुशराव हे या ठिकाणी एकत्र आलेत. आपण जाणून घेऊया की त्यांच्या नेमक्या कोणत्या मागण्या आहेत आणि हा मोर्चा नेमका कशासाठी आहे ते.
आमच्या राज्याच्या नेत्या गीतांजली कोळी यांनी राज्यभर फिरून कुऱ्हाड मोर्चाचं आयोजन केलं होतं आणि आता मुंबईमध्ये कुऱ्हाड मोर्चा चालू आहे. आम्हाला जातीच्या दाखल्यापासून वंचित ठेवण्याचं काम हे सरकार करतंय आणि येणारं प्रत्येक सरकार या आदिवासी कोळी जमातीला फसवत आलेलं आहे. त्यामुळं शासनाच्या विरोधामध्ये ही कुऱ्हाड उगारण्यासाठी आज मुंबईमध्ये मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि आम्ही आज पंढरपुरातील अन्यायग्रस्त आदिवासी महादेव कोळी समाज त्यांचा जो मुंबईत चाललेला मोर्चा आहे त्या मुंबईतल्या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथे एकत्रित आलेलो आहे. आणि शासनानं लवकरात लवकर त्यांच्या कुऱ्हाड मोर्चाची दखल नाही घेतली तर येणाऱ्या काळामध्ये गावागावातला आदिवासी बांधव पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारनं इतक्या दिवस दिशाभूल केल्यामुळं समाज आता वैतागलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये संघर्षाचा वणवा या पंढरीतनं पेटल्याशिवाय राहणार नाही.
सध्या महाराष्ट्रात वेगवेगळ्या समाजामधून अशा पद्धतीनं आपल्या मागण्यांसाठी वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलनं होत आहेत. हे शासनाचं अपयशच आहे का, असा प्रश्न आता महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला पडलाय. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.